सुंदर असं जंगलामध्ये एक छोटीशी कुटिया बांधली आणि भगवंताचं चिंतन करत आहेत. विदुर काकी सुद्धा देवाचं चिंतन करत आहेत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. कधीतरी भगवान परमात्मा मला भेटायला येतील आणि भगवान परमात्मा शिष्टाई करण्यासाठी आलेला आहे. दुर्योधनाने भगवंत येत आहेत म्हणून सर्व हस्तिनापूर सजवलंय. 56 प्रकारचे भोग भगवंताला खाण्यासाठी तयार केलेले आहेत. आणि भगवान परमात्मा दुर्योधनाला सांगू लागले, जे विदुर काकाने सांगितलं तेच भगवंताने सांगितलं. ए ए ए दुर्योधना ऐक ना, अरे पाची पांडव तुझे भाऊ आहेत वेड्या, एवढं क्रूरतेने त्यांच्यासोबत वागू नको. किती क्रूरपणा असावा रे दुर्योधना. लक्षागृहाला आग लावली एक, विषाचे लाडू खाऊ घातले दोन, भर सभेमध्ये द्रौपदी आई साहेबाला नग्न करण्याचा प्रयत्न केला तीन. एवढा अत्याचार दुर्योधना करू नको, तुझे भाऊ आहेत रे ते. दुर्योधन भगवंताला सांगतो, देवा ओ देवा ऐका ना, हे आमच्या भाऊबंदकीचं भांडण आहे, तुमचं पाहुणचार केलेलं आहे, तुम्ही जेवण करा निघून जा, तुम्ही डोकं लावू नका. जिथं भगवंताचे सखे आहे, भगवंताचे प्राण आहे पाची पांडव, त्यांना त्रास होतोय आणि भगवंत तिथं जेवण करल नाही नाही नाही. विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला, मनमोहन मुरली वाला. भगवंताने सांगितलं आज मला विदुर काकांच्या घरी जेवण आहे. ज्या सभेमध्ये खाली लोकांमध्ये बसून विदुर काकांनी हा शब्द ऐकला, एवढा आनंद झाला, भगवंत येणार आहे आपल्या घरी, भगवंत येणार आहेत. पळतच घरी गेले आणि आपल्या पत्नीला सांगितलं, ए अगं जगाचा मालक आपल्या घरी जेवण्यासाठी येणार आहे, मी भगवंताला बाजारात जाऊन माखन मिश्री घेऊन येतो, थोडं दूध घेऊन येतो, दही घेऊन येतो, कारण की माझ्या कृष्णाला दही दूध तूप लोणी खूप आवडतंय. विदुर काका बाजारामध्ये गेले, सामान घेऊन येत असताना त्यांना उशीर झाला, तोपर्यंत तर जगाचा मालक विदुर काकांच्या घरी आहे. काकी स्नान करत होत्या. काय करत होत्या? स्नान करत होत्या.
आवाज दिला, काकी, ओ काकी, मी आलोय, दार उघडा. भगवंताचा आवाज कानावर ऐकल्यानंतर देहभान विसरून गेल्या महाराज. एवढं प्रेम होतं भगवंतावर, एवढ्या वेड्या झाल्या होत्या भगवंताच्या नामासाठी, भगवंताच्या दर्शनासाठी, एवढी उत्कंठा, एवढं उत्सुकता होती की मी स्नान करत आहे, माझ्या अंगावर कपडे आहे का नाही याचं सुद्धा भान नाही, दार उघडले. जगाच्या मालकाकडे पाहत आहे, डोळ्याला धारा लागल्या. भगवंता, किती वर्ष, 12 वर्ष वाट पाहिली रे तुझी, तवा तुम्हाला भेटण्यासाठी आलाय. भगवंत सांगतात, काकी ऐका ना, भूक लागली हो मला खूप, तुम्ही देवा बसा ना तुम्ही. आणि पाट बसण्यासाठी आणलाय. काय असणार बसण्यासाठी? पाट. कोणी पाहुणा आला की आपण जसं पाट आणतो, भगवंताला पाहून एवढ्या देहभान विसरल्या होत्या की स्वतः पाटावर बसल्याने भगवंताला खाली बसवलं. काका तुमच्यासाठी माखन मिश्री घेऊन येत आहेत, काका तुमच्यासाठी लोणी घेऊन येत आहेत, दही घेऊन येत आहेत, तूप घेऊन येत, थोडं थांबा, आलेच म्हणायचे. नाही काकी खूप भूक लागली, थांबा मी काहीतरी व्यवस्था करते. एका कटोरीमध्ये केळं होते, फळं होते, फळं घेऊन आले. आणि ती केळाची जी कातडी आहे, साल म्हणतो त्याला आपण, काकी मला केळी खायची द्या ना केळी. साल काढून द्यायची, गाभा खाली टाकायचे आणि कातडी कोणाच्या हातात द्यायची? देवाच्या हातात. देव सुद्धा कातडी खात होता. एक नाही, दोन नाही, तीन काळ झाले तरी. आणि हे दृश्य ज्यावेळेस विदुर काकाने दरवाजातून पाहिलं, त्यावेळेस विदुर काका आपल्या पत्नीला म्हणतात, ए वेडे, काय करतेस? जगाचा मालक येतो, करतुम करतुम अन्यथा करतुम, त्याची शक्ती आहे ग. आणि केळाची कातडी देवाला खाऊ घालत आहेत आणि गाभा खाली टाकत आहेत. त्यावेळेस देहावर आल्या की आपल्या अंगावर वस्त्र नाहीये, आपण देवाला कातडी खाऊ घालत आहेत, गाभा खाली पडलेला आहेत. पळत घरात गेल्या. विदुर काका देवापाशी गेले. ओ देवा ऐका ना, काकी खूप भोळी हो, तिने तुम्हाला बघितलं, देहभान विसरून गेली, तिला काहीच कळालं नाही. महाराज, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ते इच्छा, साधावया भक्ती काज, नाही लाज धरीत. भक्ताचं काम करत असताना, संताचं काम करत असताना माझ्या जगाच्या मालकाला काय लाज वाटणार आहे. रात्री महाराजांच्या मुखातून तुम्ही ऐकलंय की चोखोबरायच्या पत्नीचं बाळांपण केलंय माझ्या पांडुरंगाने. काय केलंय? बाळांपण. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वैनी उघडा दार हका मारे. चोखोबरायच्या पत्नीचं बाळांपण करू शकतो माझा जगाचा मालक एक, अर्जुनाची घोडी धुतोय माझा जगाचा मालक दोन, मीराबाईसाठी विष घेतोय जगाचा मालक तीन, गोरोबा काकाचे मडके घडवले हो माझ्या जगाच्या मालकानं ती चार. किती उदाहरणं सांगायचे, हजारो काम न सांगता करी सर्व काम. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन काम्यकवनामध्ये गेले. कुठे गेले? काम्यकवनामध्ये. तुम्ही जशा जशा वातावरणामध्ये जसाल तशी तशी माणसाची बुद्धी होती. काय होती? सप्त्यात आल्यानंतर माणसाला माळ घाला वाटते की नाही हो? हे दररोजचे टाळकरी, गायक, वादक, एवढा आनंद, मस्त सुंदर भोजन, एकदम सुंदर महाराज लोकांच्या चाली, पखवाज बिखवाज सगळं ऐकलं की कोणालाही असं वाटतं बाबा <laughs> चला यावर्षी आपण माळ घालून घेऊ. मंडपामध्ये आल्यानंतर, सप्ताहामध्ये आल्यानंतर माणसाला माळ घाला वाटती एक, आणि ग्रामपंचायत लागली की हा थोडा वाटते ना. <laughs> तुम्ही जशा जशा वातावरणामध्ये जसाल तशी तशी तुमची बुद्धी होती. लग्नाच्या पिरियडमध्ये हे जे डीजे वाजतात ना, डीजे माहिती ना तुम्हाला, ते डीजेवरचे गाणे ऐकले, ते डीजे वाजायला लागल्यानंतर ब्रह्मचारी माणसाला सुद्धा लग्न करायची इच्छा होती. ही ताकद त्या डीजे मध्ये महाराज. तुम्ही जसे जसे वातावरणात तशी तुमची बुद्धी होते.